नमस्कार मित्रांनो, कधी कधी पोटामध्ये मोठ्या प्रमाणावर कळा निघायला लागतात, अपचन होते, अस्वस्थ वाटते, पोटामध्ये मोठ्या प्रमाणावर गॅसेस निर्माण होतात, तर हे अपचनामुळे होणारी पोटदुखी असू शकते. घाबरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या अपचनामुळे होणाऱ्या पोटदुखीसाठी काय सोपे व घरगुती आयुर्वेदिक उपचार करता येईल याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पोटदुखी का निर्माण होते? आपण घेतलेल्या आहाराचं जर शरीरामध्ये चांगल्या पद्धतीने पचन झालं नाही तर शरीरामध्ये वात, पित्त किंवा कफदोष मोठ्या प्रमाणावर वाढतात. हे पोटामध्ये म्हणजेच आमाशयामध्ये वाढलेले जे दोष आहे ते पोटदुखीस कारणीभूत ठरतात. यामध्ये देखील मुख्यतः वातदोष जर जास्त प्रमाणात वाढला तर पोटदुखी होण्याची शक्यता असते. पोट फुगणे, भूक कमी होणे, पोटामध्ये सूज जाणवल्यासारखं वाटणे, मल व्यवस्थित साफ न होणे, तोंडाची तुरट अशी चव होणे, अशा वेगवेगळ्या पद्धतीची लक्षणं देखील यामुळे निर्माण होतात. हीच गोष्ट जर खूप जास्त दिवस राहिली तर पोटामध्ये सूज देखील येण्याची शक्यता असते. या व्हिडिओमध्ये आपण वातामुळे निर्माण होणारी जी पोटदुखी आहे त्या संदर्भामध्ये 3 घरगुती उपाय जाणून घेणार आहोत. ओव्याचं पाणी, ओवा म्हणजेच अजवाईन हे आपली पचनशक्ती वाढवण्यासाठी, शरीरामध्ये वाढलेले वात कमी करण्यासाठी व पोटामध्ये निर्माण होणारी जी पोटदुखी असेल, सूज असेल किंवा वाढलेला वात असेल या गोष्टी कमी करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. कडू रसात्मक व उष्णवीर्यात्मक असणारा हा जो ओवा आहे तो आपली पचनशक्ती खूप चांगल्या पद्धतीने वाढवतो. हा जो ओवा आहे त्यापासून तयार केलेलं जे पाणी आहे ते आपल्याला पोटदुखी कमी करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात फायदेशीर ठरणार आहे. यासाठी आपल्याला 1 चमचा ओवा घ्यायचा आहे, तो 2 कप पाण्यामध्ये टाकायचा आहे. 2 कपचा 1 कप आटवल्यानंतर हा काढा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. गाळून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा सैंधव मीठ टाकायचं आहे. सैंधव मीठ देखील आपल्या शरीरामध्ये वाढणारे वात कमी करण्यासाठी, पोटदुखी कमी करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. हा जो ओव्याचा काढा आहे हा आपल्याला सकाळी संध्याकाळी जेवणाच्या नंतर रोज नियमितपणे घ्यायचा आहे. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे लवण अद्रक. आयुर्वेदानुसार भोजनाग्रे सदापथ्यम लवण अद्रकम असं म्हटलं आहे. म्हणजे जर तुम्हाला अपचनाच्या संबंधित काही त्रास असेल तर जेवणाच्या अगोदर तुम्ही नियमितपणे लवण म्हणजेच सैंधव मीठ व अद्रक याचं नियमितपणे सेवन केलं पाहिजे. यासाठी आपल्याला अद्रकचा 1 चमचा रस म्हणजेच सोरस काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाव चमचा या प्रमाणामध्ये सैंधव मीठ टाकायचं आहे. दोघांचं मिश्रण करून हे मिश्रण आपल्याला कोमट पाण्याबरोबर जेवणाच्या अगोदर नियमितपणे घ्यायचं आहे. या मिश्रणाच्या साहाय्याने तुमच्या शरीरामध्ये कमी झालेली पचनशक्ती वाढेल, शरीरामध्ये वाढलेला वात कमी होईल. या वातामुळे निर्माण होणारी जी पोटदुखी असेल किंवा पोटामध्ये आलेली सूज असेल या गोष्टी कमी होतील. तिसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे सुंठ आणि हिंग. यासाठी आपल्याला सुंठ म्हणजेच अद्रक याचा काढा करून घ्यायचा आहे. 1 चमचा सुंठ घेऊन 2 कप पाणी आपल्याला टाकायचं आहे. हे 2 कप पाणी आपल्याला 1 कप होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. हे आटवून घेतलेलं पाणी गाळून घेतल्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर फक्त हिंग टाकायचं आहे. हिंग गुणाने खूप उष्ण असल्यामुळे चिमूटभर एवढ्या प्रमाणातच तो वापरला गेला पाहिजे, नाहीतर शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर पित्त वाढण्याची शक्यता असतात. हे तयार झालेलं जे मिश्रण आहे हे आपल्याला सकाळी संध्याकाळी जेवणाच्या नंतर किंवा रिकाम्या पोटी घ्यायचं आहे. यामुळे तुमच्या शरीरामध्ये पचनशक्ती वाढेल, शरीरामध्ये वाढलेला वातदोष कमी होईल. हिंग हे शरीरामधील वात कमी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असं औषध आहे. त्यामुळे तुमच्या शरीरातला वात कमी झाल्याने वेदना कमी येतील, पोटातली सूज कमी येईल व पोटातनं गॅसेस कमी होण्यासाठी आपल्याला याचा फायदा होईल. त्यामुळे पोटामध्ये होणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या सहज कमी येतील. मित्रांनो, तुम्हाला जर पोटदुखीचा त्रास असेल तर हे साधे सोपे व नैसर्गिक उपाय तुम्ही सहज करू शकता. यामुळे तुमची पोटदुखी सहज कमी येईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, यातली माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व ही महत्त्वाची माहिती आपल्या मित्रपरिवाराबरोबर अवश्य शेअर करा. पोटदुखी संदर्भात तुम्हाला काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट देखील करू शकता. त्याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊ शकतो. धन्यवाद.